तुम्ही तुमची परिस्थिती बदलू शकत नाही, कारण ते तुमच्या हातात नाही. पण तुम्ही तुमचा मूड बदलू शकता, कारण ते तुमच्या हातात आहे. परिस्थिती नक्कीच तुमच्या नशिबाने येते, पण तुम्ही त्या प्रसंगांना कसे हाताळता हे तुमच्या मनस्थितीवर अवलंबून असते. आणखी एक गोष्ट तुम्हाला माहीत आहे की मूड तुमच्या हातात आहे, मूड देवाच्या हातात नाही. जसे की एखाद्या परीक्षेत तुम्हाला बहुपर्यायी प्रश्न मिळतात, तुम्ही त्यापैकी कोणताही एक ऑप्शन निवडू शकता. तसंच आपल्या जीवनाच्या बाबतीत देखील घडतं. आपल्या मनात सतत काहीतरी चालू असतं. आपल्या मनात रोज हजारो लाखो विचार येतात आणि जातात. काही विचार एकदा येतात तर काही विचार पुन्हा पुन्हा येतात. मग हळूहळू पुन्हा पुन्हा समोर येणाऱ्या कल्पना आपण त्या अंमलात आणू शकतो.